म्हशीला निवडून आणणार. आता केला या निर्णय निलेश सांबरे आमचे खासदार होणार. आता केला या निर्णय निलेश सांबरे आमचे खासदार होणार.
मतदार बंधू भगिनींनो, होणारी निवडणूक ही भिवंडी लोकसभा मतदारसंघाचं भवितव्य ठरवणारी आहे. म्हणूनच आपलं मत निलेश सांबरे यांना.
माणूस आहे आणि पहिल्यांदा कोणीतरी आपला माणूस पुढे जातोय आणि तोही असा जात नाही तर त्याने भरपूर काम केलेलं आहे. शिक्षणाचं, आरोग्याचं, रोजगारीचं सगळं शंभर टक्के आपण काम केलेलं आहे. आपण काम करतायत. गेली दहा बारा वर्ष आपण फक्त जनतेसाठी लढतायत. तर आपण आपण सर्वांनी मिळून आपणना भरपूर मत देऊन निवडून आणलं पाहिजे, हे माझं मी माझी विनंती आपल्याला आहे.
बंधू भगिनींना, आताच्या लोकसभा प्रचारासाठी निवडणुकीसाठी जमलेल्या सर्व बंधू भगिनींना माझा सस्नेह नमस्कार. आपण येथील दोन हजार चोवीस ची भिवंडी लोकसभा निवडणूक अपक्ष म्हणून प्रहार आणि भारिप आपल्या प्रकाशजी आंबेडकर साहेब यांच्या दोघांच्या पाठिंब्याने, बच्चूभाऊ आणि प्रकाशजी आंबेडकर यांच्या पाठिंब्याने लढत आहेत. त्यासोबत अनेक संघटना आपल्या बरोबर आहेत. बलिराजा आहे, अखिल महाराष्ट्र कुणबी संघटना आपल्या बरोबर आहे, संघटनांचा संघ आहे कुणबी संघटनांचा, वसई विरार कुणबी संघटना आहे, ठाणे शहर कुणबी संघटना आहे, शहापूर कुणबी संघटना, अशा विविध संघटनांनी आणि अनेक ग्रामपंचायतींनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. आपण निवडणूक लढतोय ती काय करणार त्यापेक्षा गेल्या पंधरा वर्षामध्ये काय केलंय तर आपण बघतोय की गेल्या पंच्याहत्तर वर्षात, शहात्तर वर्षामध्ये कुठल्या राजकीय पक्षाने हॉस्पिटल बांधलं का आपल्यासाठी? कुठल्या राजकीय पक्षाला वाटलं का आपली मुलं शिकतात आमदार खासदार तशा प्रकारची गरिबांची मुलं शिकली पाहिजे, त्यासाठी कुठल्या पक्षाने शाळा उभारल्या हे तरी दाखवा. आपण सातत्याने निवडणुका आल्या का जाती धर्माच्या नावाने मतं मागायची, कोणी रामाच्या नावाने मागायचे, कोणी अल्लाच्या नावाने मागायचे, कोणी सांगायच्या इतर गोष्टी सांगून धर्माधर्मामध्ये वाद लावायचे. एक बाजूला इंडिया आघाडी, एक बाजूला युती, आणि दोन्ही बाजूला करणे करून लोकांच्या शिक्षणाबाबत, समाजाच्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाबाबत, समाजाच्या आरोग्याबाबत, युवकांच्या रोजगाराबाबत, शेतकऱ्यांबाबत, महिला सक्षमीकरणाबाबत कुठला पक्ष बघतो हे सांगा तरी. आपण आपण गेल्या पंधरा वर्षामध्ये किमान दीड लाख महिलांना स्वतःच्या पायावर उभं केलेले, कोणाला हात गाडी दिले, कोणाला शिवण क्लास शिकून शिवण क्लासची मशीन दिलेले, कोणाला ब्युटी पार्लरचे क्लासेस शिकवले तर कुठल्या काहीला मेहंदी क्लासेस शिकवले, कोणाला जेवण बनवण्याचे क्लासेस, तर काही भगिनींना रिक्षा चालवण्याचे शिक्षण दिले. गेल्या कोकणातील पाचही जिल्ह्यामध्ये पंचवीस लाख वह्या वाटा आपण दरवर्षी करतो का गरिबांची मुलं शिकली पाहिजे. आपल्याला माहिती आहे की नुसती श्रीमंतांची मुलं शिकून ती मोठे होऊन हा देश पुढे नाही जाणार, तर गरिबांची मुलं शिकण्यासाठी, मोठे अधिकारी होण्यासाठी पूर्ण कोकणभर आपल्या पंचेचाळीस अभ्यासिका आहेत, तलासरी मोखाड्यापासून तर सावंतवाडीपर्यंत. अगदी ज्याला आई वडील नसलेला पोरगाही आपल्याकडे युपीएससी झालेले आहे. त्याला कधी विचारलं नव्हते की तुझी जात काय, धर्म काय, परंतु राजकारणाची चिखलफेक अंगावर चालू झाली. कोणता तरी फोटो कोणतरी व्हॉट्सअपला टाकतो का या माणसाबरोबर फोटो हा निलेश सांबरे या पक्षाचा, या संघटनेचा. तेव्हा त्या मी तरुणाला विचारलं, बाळा तुझी जात काय रे स्वप्नील माने? तेव्हा तो बोलला की बाळा आप्पा मी बौद्ध समाजाचा आहे की एस सी समाजाचा आहे. म्हटलं बाळा तुझ्याच समाजातील काही लोक ते अर्धा एक टक्क्याची कीड लागलेली असतात, ती लोक माझ्या नावाने या पक्षाचा आहे त्या पक्षाचा आहे म्हणून म्हणून विचारतात. मी कधी तुला विचारले होते का रे? त्याचबरोबर आज ते युपीएससी होऊन पश्चिम बंगालला नोकरी करतात, एक आयपीएस ऑफिसर म्हणून वयाच्या पंचवीसाव्या वर्षी नोकरी करतो. दुसरी तरुणी दीपाली नावाची, तिच्या आईचा खून झाला होता, वडील जेलला होते. त्या तरुणीला कचऱ्याच्या ढिगावरून उचलून आणून आपण धडपोलीला आपल्या ठाण्याच्या घरी आणली, तिला आंघोळ अष्टमी करून तिला शिक्षण दिलं, दहावी बारावी शिक्षण देऊन हॉटेल मॅनेजमेंट करून आज फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये नोकरी करते. तिलाही कधी आम्ही जात विचारली नाही.
एक आपल्या सूर्यनगरची सूर्यमालची मुलगी मुलुंडला लग्न करून दिली होती. तिच्या पोटामध्ये अडीच महिन्याचं बाळ असताना तिचे पती जातात. पती गेल्यानंतर ती आणि तिची सासू लोकांची धुनी भांडे करून उदरनिर्वाह करत, बाळ जन्माला आलं, त्याचा उदरनिर्वाहासाठी दहा दहा घरांची धुनी भांडी करणारी ती मोहिनी जेव्हा जिजाऊचा तिला दिवा दिसतो, पोलीस अकॅडमी ती पोलीस अकॅडमी देते, परंतु ती पूर्ण वेळ थांबत नाही. मग आमच्या केदार सरांनी विचारलं का थांबत नाही, ती रडायला लागली. तर मला एक छोटंसं बाळ आहे आणि त्या बाळाचा उदरनिर्वाह करण्यासाठी मला आठ ते दहा घरांना मला आणि माझ्या सासूला धुनी भांडी करायला लागतात, तेव्हा आम्हाला सात ते आठ हजार रुपये मिळतात, त्याच्यावर आमचा उदर आहे. त्याच दिवशी त्या मोहिनी बारबारला पंधरा हजार रुपये अभ्यास करण्याचा पगार करणारी आपली जिजाऊ. आम्ही विचारलं ना तिला जात काय, आणि काही हरामखोर जे नतभ्रष्ट पुढारी आदिवासी समाजातले नतभ्रष्ट आहे ते आज कोविड यांच्या नावाने, त्या सुप्रीम कोर्टाच्या कुठल्या याचिकेच्या नावाने आमची बदनामी करत आहेत. मला हे सांगण्यामागे एवढीच विनंती, काही सकाळी मी याला होतो मापोलीला, एक तिथला पुढारी तो कपिल पाटलांच्या घराजवळ जाऊन त्या बडोदा एक्सप्रेसवेचं काम मागतो, मुस्लिम समाजाचा आपला बांधव जाऊन त्याच्या त्या बबलूच्या दाराशी बसून बसून एक काम घेतो, पॅकेज घेतो आणि तो आज त्या मापोलीला सांगतो निलेश सांबरे या या पक्षाचा आहे, या या संघटनेचा आहे. पण तुला काम घ्यायला तुला तेव्हा दिसलं तेव्हा तो बीजेपीच्या माणसाकडे जातोय आणि तू निलेश सांबरेला बदनाम करण्यासाठी जातो. तुला असं कधीतरी कधी काय निलेश सांबरेने मदत केली होती न मागता, परंतु जाणीव न ठेवणाऱ्या राजकारण्यांच्या गिरण्याची कात्रीची लोक असतात. मी तुम्हाला तीन उदाहरणं याच्यासाठीच सांगितले. आपण कधी डॉक्टरला विचारतो का हो, ते जात काय तुम्हाला बरं करतं का, डॉक्टर विचारतो पेशंटला. कधी आपण शिक्षकाला विचारतो ना, सर तुम्ही कुठल्या जातीचे, तुम्ही मला शिकवणार का, मी या जातीचं कसं शिक्षण घेऊ शकतो, तर मी कुठे या धर्माचा शिक्षक मला कसा चालू शकतो. कधी आपण विचारतो का जजना न्यायमूर्तींना का तुम्ही या जातीचे या धर्माचे तुम्ही मला न्याय द्याल का? फक्त आपल्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन हे हरामखोर सत्तेचे दलाल आपल्याला जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये लढवण्याचं काम करतात. म्हणून मला एवढं एक्सप्लेन करण्याची वेळ आली. निलेश सांबरे एकच जात मानतो, ती गरिबांची जात आहे, ती तुमची आमची जात आहे, ती गरिबांची जात आहे. अठ्ठ्याण्णव टक्के बांधव आपण त्या गरिबीच्या जातीमध्ये राहतो. आणि मी एक शेतकऱ्याचा मुलगा, मला एक वाटतं माझ्या समाजासाठी काम केलं जाते. मला काय तुम्ही लोक सांगायला आले सीबीएसई शाळा करा, लायब्ररी करा, अकॅडमी करा. मला मनापासून वाटतं का माझा बांधव शिकला पाहिजे, माझा विद्यार्थी शिकला पाहिजे. या देशाला मोठं करायचे असेल तर प्रत्येकाला शिक्षण हे महत्वाची गोष्ट आहे. हे सरकार देऊ शकलं नाही तर माझी जबाबदारी, मी या देशाचा नागरिक आहे, शिक्षण दिलं पाहिजे, म्हणून शिक्षण देण्याचं काम करतो. आरोग्य व्यवस्थेमध्ये बघतोय मी ठाण्यामध्ये असताना धर्मवीर आनंद दिघे साहेब असताना आपल्याला अडचण नव्हती येत ग्रामीण भागात, परंतु दिघे साहेबांनंतर ती जी पोकळी निर्माण झाली बघतोय मी. फक्त निवडणुका आल्यानंतर आपल्याकडे पुढारी येतात, मोठमोठ्या गप्पा मारतात, निघून जातात. परंतु आपल्या खेड्यातला उद्या शहापूरचा राहू दे, कसाऱ्याचा राहू दे, मुरबाडचा राहू दे, वाड्याचा राहू दे, त्या रुग्णाची दैनावस्था बघून मी रुग्णालय काढलं झडपोलीला का माझी ड्युटी माझ्या समाजाला आरोग्य व्यवस्था दिली पाहिजे. अगदी अभिमानाने सांगतोय, त्या भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये साधे डोळ्याचं ऑपरेशन करणारं रुग्णालय नाही. परवा भिवंडीच्या इंदिरा गांधी हॉस्पिटलला भेट दिली तर तिथे फिजिशियन नाही.
गायनाईक नाही, पिडियाट्रिशियन नाही, कुठलीच सर्जरी होत नाही. कुठला तरी एक डॉक्टर आठवड्याला बोलून अपेंडिक्सची सर्जरी होतो. लाज कशी वाटत नाही पक्षाच्या पुढाऱ्यांना आणि निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींना? लोकप्रतिनिधी म्हणजे काय असतो दादांनो ताईंनो? लोकप्रतिनिधी म्हणजे समाजाच्या ज्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी कटिबद्ध असलं पाहिजे. बाबासाहेबांच्या घटनेप्रमाणे त्यांनी दररोज बारा महिने चोवीस तास माझा विकास नाही, माझ्या समाजाचा विकास पहिला झाला पाहिजे. समाजाच्या मुलांना शिक्षण दिलं पाहिजे, समाजाला आरोग्य शिक्षण दिली पाहिजे. माझ्या घरी माझी घरी घर बसली बायकोचं उत्पन्न दोनशे दोनशे कोटी होऊन नाही चालणार, तर मला गोरगरिबांच्या माय माऊलीला दोन लाख महिन्याला वर्षाला मिळालं पाहिजे. अशा प्रकारचं उत्पन्न देणारा लोकनेता असतो, लोकप्रतिनिधी असतो. मला सकाळी पत्रकारांनी प्रश्न विचारला, एका बाजूला युती आहे, एक बाजूला एवढी मोठी इंडिया आघाडी, तुम्ही कशाला घाबरता? म्हणजे साहेब, पत्रकार महोदय, तुम्ही लोकांनी हे वाढवले युती आणि आघाडी, इंडिया आघाडी. काय केलंय त्यांनी भिवंडीसाठी? भिवंडीच्या आमचे मुस्लिम बांधव किंवा हिंदू बांधव कसे जगतात तुम्हाला कुडूसवाल्यांनाही कल्पना नसेल. मी बघितल्यानंतर दोन दोन दिवस जेवलो नाही, झोपू शकलो नाही, अशा प्रकारची दुर्दम्य परिस्थिती. या बांधवांना आपल्याला पुढे घेऊन जायचं तर राजसत्ता लागेलच ना. शासनाकडून आलेला मोठ्या प्रमाणात निधी समाजाच्या विकासासाठी लागला लावण्यासाठी आपल्याला लोकप्रतिनिधी होणे गरजेचे आहे. बाबासाहेबांनी सांगितलं होतं तर निव्वळ आपल्याला तळ्याच्या काठावर बसून पाण्याची खोली नाही बांधता येत. आपल्याला जर खरोखरच समाज सुधारायचा असेल तर लोकसभा विधानसभेच्या निवडणुका लढून त्या मंडळामध्ये जावं लागेल. तिथे आपल्याला जनतेचे प्रश्न मोठ्या प्रमाणात मांडावे लागतील. आता सारखी नाही परिस्थिती आपल्या या खासदारांनी काय केलं दहा वर्षामध्ये? दहा वर्षामध्ये साडेतीनशेहून जास्त कंपन्या या वाडा इंडस्ट्री मधून गुजरातला गेल्या. कुठे झोपले होते आपले खासदार? गोडाऊन मध्ये फक्त पैसे मोजण्यासाठी खासदार आहेत का? त्या इकडे टूर करण्यासाठी फक्त वाडाला यायचं, टूर काढायचं आणि निघून जायचं. खासदारांची जिम्मेदारी नाहीये का? पुरुष इंडस्ट्री दोन हजार नव्याण्णव एक्याण्णव ब्याण्णव ची इंडस्ट्री आहे, ही इंडस्ट्री जिवंत राहिली पाहिजे. इथल्या युवकांना रोजगार मिळाला पाहिजे, इथल्या व्यावसायिकांना व्यवसाय मिळण्यासाठी इंडस्ट्री ठेवली तिथे. कधीतरी मिटिंग घेते का हो व्यावसायिकांची? कधीतरी सांगितलं का या साडेतीनशे कंपन्या गेल्या दहा वर्षामध्ये बंद झाल्या, याचं खापर त्यांनी त्याच्यावर स्वतःवर कधी लावून घेतलं का? मी तुम्हाला सांगतोय, एक अशा प्रकारच्या नोकऱ्या आपण अगदी बदलापूर राहू दे, कल्याण राहू दे, भिवंडी राहू दे, वाडा राहू दे, जास्तीत जास्त नवी मुंबई सारख्या इंडस्ट्री आणण्याचा प्रयत्न करू. त्या इंडस्ट्रीमध्ये जमिनीचे इंडस्ट्री केला त्याच्यातून दलाली खाणारा मी नाहीये. आज आपण भिवंडी तालुक्यात जाल तर कुठलाही व्यवहार करायचा झाला तर शेतकऱ्याचा राहू दे, मुंबई वाल्याचा राहू दे, त्या लोकप्रतिनिधींना काहीतरी कमिशन दिल्याशिवाय लोकांना जमिनी विकता येत नाही. ही परिस्थिती सुधारायची असेल आपल्याला लोकप्रतिनिधी शंभर टक्के बारा महिने चोवीस तास समाजाची सेवा करायची असेल तर नक्कीच गेल्या पंधरा वर्षाचं काम बघून तुम्ही आपण माझ्या बरोबर राहावं एवढी आपल्याला विनंती करण्यासाठी मी आज आलेलो आहे. ही काळी रात्र चालू आहे, माझ्या बरोबर माझ्या घरचे सगळे लोक आहेत, त्यांना शपथ देऊन जातो ही खासदारकीची निवडणूक मी माझ्यासाठी नाही लढत, तुमच्यासारख्या गोरगरिबाच्या अंगावरचे कपडे बदलले पाहिजे, राहण्याचं घर बदललं पाहिजे, मुलांच्या शिक्षण व्यवस्था झाली पाहिजे, त्यासाठी ही निवडणूक लढत आहे. आज अभिमानाने सांगतोय, हा भ्रष्टाचाराचा महापूर झालेला आहे. फक्त लोकप्रतिनिधी म्हणजे हवेत येणार, हवेत जाणार, त्यांना कुठल्याही जनतेच्या देण्याचे पिण्याच्या पाण्याचे घेणे नाही, शेतकऱ्यांचे घेणं नाही, इंडस्ट्रीचे घेणं नाही, शिक्षणाचे घेणं नाही, आरोग्याचे घेणं नाही. फक्त कोणावर खोटी केस करायचे का लावायचा पोलिसांना फोन, टाकायचा दबाव, नोंदवायचा खोटा गुन्हा, हा चाललाय तो चाललाय. अशा परिस्थितीमध्ये या समाजाला कुठेतरी वाचवलं पाहिजे. मी एक स्थानिक भूमिपुत्र आहे, मला वाटतं माझ्या बरोबर असलेल्या समाजाला कुठेतरी दिशा देणे मला बंधनकारक आहे. या लोकसभेच्या जाहीरनाम्यामध्ये तो उल्लेख केलेला आहे की पंचवीस सीबीएसई शाळा येत्या तीन वर्षामध्ये कमीत कमी या मतदारसंघामध्ये उभ्या करेल. शंभर ठिकाणी जिजाऊच्या आरोग्य क्लिनिक उभा करेल, तर माझ्या कुठल्याही बांधवाला शंभर ठिकाणी गरिबांची मुलं म्हणजे विशेषतः भिवंडी, कल्याण, मोहना या परिसरातली मुलं शिकण्यासाठी शंभर ठिकाणी फ्री कोचिंग क्लासेस सुरू करेल का? त्यांना शिक्षणाचा अधिकार नाही का? त्यांना सातत्याने तुम्ही जाती धर्मामध्ये आवडायचं. आज आम्ही पुरुषाला सांगतो ना अभिमानाने, आम्ही कधी केलं नाही हा हिंदू हा मुसलमान, सगळे सण सगळे लग्न सगळे सुख दुःख आम्ही एकमेकाच्या हातात हात धरून करतोय. म्हणून बाजूच्या भिवंडीमध्ये जा, अशा प्रकारे बोलतात. पत्रकारांनी प्रश्न विचारला, तुम्ही मुस्लिम एरियात का फिरता? अरे आम्ही सकाळी हनुमानाच्या मंदिरात असतो, दुपारी जैनांच्या मंदिरात, संध्याकाळी बैठकीमध्ये असतो, रात्री मशिदीमध्ये असतो. आम्हाला काय, आम्ही माणूस म्हणणारे लोक. रक्त लागताना मी कधी विचारतो का मला मुसलमानाचं नको, ख्रिश्चनाचं नको, का आणखीन कोणाचं नको? आपण एक मानवता आहे आणि मानवतेच्या दृष्टीने भारतीय राज्यघटनेच्या नुसार चालण्यासाठी आपण काम करतोय. जर मी एका शेतकऱ्याचा मुलगा स्वतःच्या जीवावर आज सीबीएसई स्कूल उभ्या केल्या असतील, पंचेचाळीस वाचनालय या सरकारला जमलं नाही या जिल्ह्यामध्ये असं एक मोठं रुग्णालय किंवा लोकसभा क्षेत्रामध्ये असं एक रुग्णालय उभं केलेलं आहे, तर मी नक्कीच सांगतो तीनशे खाटांचं रुग्णालय भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये उभं करेल. तर माझ्या कुठल्याही मतदाराला काही झालं तर सरकारच्या किंवा वैद्यकीय असुविधेमध्ये मृत्यू झाला त्याची जबाबदारी माझी असेल. कुठल्याही विद्यार्थ्याच्या शिक्षणापासून वंचित राहिला तर त्याची जबाब आर्थिक आर्थिक विवंचनेमध्ये वंचित राहिला त्याची जिम्मेदारी माझी असेल, एवढं आपल्याला नक्कीच सांगतोय. आपल्याला सर्वांना एकत्रित राहून काम करायचे. अनेक बबल सुटतील, अनेक व्हिडिओ येतील, अनेक व्हॉट्सअप फेसबुक आणि यांच्याकडे बोलायला कुठला मुद्दा नाही. केलंय का या खासदारांनी? त्याच्यावर बाले मामा आहे, काल परवापर्यंत तो शिंदे साहेबांबरोबर होता. तो आता सांगतो मी निवडून आलो का मी टोमॅटो घालवेन, निवडून आलो तर मी हे करेन. अरे पण परवापर्यंत तू शासनामध्ये होता, तुला कधी वाटलं का या लोकसभा क्षेत्रामध्ये काय केलं पाहिजे? एवढी वारे मोड झाली, एवढ्या हे झाले, कधी कधी काय केलं पाहिजे?
घोटाळ्यांचा विश्वासच ठेवायचा नाही आता.
हा पीटर पीटरच्या बँकला पैसे दिले म्हणजे काय गुन्हा नाही होत. आणि दुसरा आहे तो तर बघितलं आपण, आपल्या बेडच्या नाल्याच्या पुढे त्यांनी स्टीलचं दुकान टाकलं होतं लारीतून. म्हणजे नीतिभ्रष्ट असलेल्या माणसांना निवडून द्यायचं का तुमच्या समोर उभा असलेला एक शेतकऱ्याचा मुलगा जो बारा महिने चोवीस तास तुमच्या कॉन्टॅक्ट मध्ये असतो, जवळजवळ दिवसा वर्षाला नाही म्हटलं तर दहा बारा फेऱ्या तुमच्या पुरुषला मारत असतो, तर त्या त्याला निवडून द्यायचं का? हे सांगा मोदीजी की गॅरंटी, दुसरा सांगा शरद पवारजी की गॅरंटी.
मोदीजी नाही, फक्त तुमचीच गॅरंटी.
मी तुम्हाला गॅरंटी देतो, निलेश सांबरेची गॅरंटी, आरोग्य शिक्षण रोजगार आणि शेतकरी या पंचसूत्री घेऊन मी या निवडणुकीला सामोरं जातोय. मला आशा आहे आपण सर्वजण मला आशा आहे की या भ्रष्टाचाराची जी गोधडी फाटलेली, या इंडस्ट्रीची गोधडी फाटलेली, शिक्षणाची फाटलेली, आरोग्याची फाटलेली, ही शिवण्यासाठी मला शिलाई मशीनला संधी द्या. मी ते शिवण्याचं काम करेन आणि सुजलाम सुफलाम आपला पुरुष होता त्याप्रमाणे परत पुरुष करण्याचा मी शंभर टक्के प्रयत्न करेन. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने ते शक्य होईल एवढं मी नक्कीच आपल्याला सांगतो. आपण खूप रात्रभर वेळ वाट बघली, चार पाच तास, त्या वेळेमध्ये मोठा लोकसभा मतदारसंघ मोठी रॅली होती, त्यामुळे लेट झाला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आणि आपल्याला सर्वांना विनंती करतो, पुढचे दहा दिवस हे खूप मोलाचे दिवस आहेत. बाबासाहेबांनी सांगितलं होतं, जोपर्यंत मत विकलं जाईल तोपर्यंत या देशाला स्वातंत्र्य मिळालं असं मी मानणार नाही. आपल्याला सगळ्यांना विनंती करतो, त्या आता दलाल, सत्तेचे दलाल गावोगावी आहेत, ते कुठेतरी नोटेचा गांधीजीचा वापर करायला जातील, तर या गांधीजीच्या मागे काही लागू नका. आपल्याला भरीव काम करायचं, ज्याप्रमाणे सांगतोय झडपोलीला रुग्णालय, झडपोलीला सीबीएसई शाळा आहे, त्याप्रमाणे तुम्हाला मी खोपरी किंवा कुडूसला सीबीएसई शाळा निर्माण करून देईन. तर तिथे झडपोली सारख्या सगळ्या फॅसिलिटी असतील, भिवंडीला एक चांगलं हॉस्पिटल निर्माण करून देईल. दरवर्षी किमान एक ते दीड एक लाख महिलांना सक्षमीकरण करेल आणि पंधरा हजार युवकांना नोकऱ्या देईल. मी जाहीरपणे शपथपूर्वक सांगतोय की आपण माझ्या मागे राहावं ही विनंती करतो आणि लाख
म्हणूनच आपलं मत शिलाई मशीनला.
निलेश सांबरे यांना मत म्हणजे लोकशाहीच्या सन्मानाला मत.
म्हणूनच आपलं मत शिलाई मशीनला.
निलेश सांबरे.